माझ्या गोष्टीचं नाव आहे तायडीचे पोहे. पोहे म्हणल्यावर तुमच्यापैकी बहुतेकांना लक्षात आलं असेल की कांदा पोहे ह्या विषयाकडे गाडी चालली आहे आणि तुमचा अंदाज काही चुकला नाही आहे. तर कथा घडते एका आटोपशीर व बऱ्यापैकी मोठ्या पण पुण्यापेक्षा छोट्या शहरात. त्याला आपण आटपाट नगर म्हणूया. माझा आतेभाऊ जो माझ्याच वयाचा आहे त्याचं लग्न ठरलं होतं आणि त्याच्या लग्न समारंभाला जाता यावं म्हणून मी भारतात गेलो होतो. हे आजवर सगळ्यांना सांगितलेलं खोटं कारण मी तुम्हाला सांगणार नाही. खरं म्हणजे मी स्वतःच्या लग्नासाठी मुली पाहायला म्हणून गेलो होतो. शिवाय त्याच्या लग्नाकडे रंगीत तालमीच्या दृष्टीनं मला पाहायचं होतं. त्यामुळे त्याचं लग्न जणू काही माझंच लग्न असल्यासारखं मी मनावर घेतलं होतं. अगदी कपडे खरेदीपासून मांडव परतणीपर्यंतचे सगळे विधी मला लक्ष देऊन पाहायचे होते. शिवाय बारकाईने सगळीकडे लक्ष दिल्यावर एखाद्या वेळी आपल्याला हवा असलेला गड पण सर झाला असता. म्हणून इथून निघतानाच सर्व शक्यतांचा विचार करून चांगले कपडे खरेदी केले आणि नखशिखांत बदल असं संबोधन देता यावं म्हणून केसांचीही नवी रचना करून आम्ही स्वतःमध्ये आमूलाग्र बदल घडवले होते. तर भले भले कधी ढुंकूनही न पाहणारे मित्र व अर्थातच काही पश्चातदग्ध मैत्रिणी आश्चर्याचा पारावार न राहिल्याने मला स्क्रॅपून तो मीच असल्याची खात्री करून घेत होते. त्यामुळे या हंगामात आमचे जय बजरंग होऊन जाईल अशी खात्री वाटत होती. तर माझ्या स्थळांच्या यादीमध्ये आटपाट नगरातल्याच एका मुलीचं स्थळ होतं. अनायसे मी आटपाट नगरात आलोच होतो तर मुलगी पाहून घ्यावी असं सगळ्यांचं म्हणणं पडलं. पण आई बाबा आटपाट नगरात नव्हते म्हणून मुलगी पाहायला जाताना सोबत कुणाला न्यावं हा गहन प्रश्न पडला होता. लग्नाचं रिसेप्शन, आतेभावाच्या लग्नाचं रिसेप्शन संध्याकाळी 7ला सुरू होणार होतं. मग 5 वाजता जाऊन मुलगी पाहून यावी आणि संध्याकाळी मग कार्यक्रमाला हजर राहता येईल असा बेत ठरला. बाकी जवळची सगळी मंडळी रिसेप्शनच्या तयारीत व्यस्त असल्याने सोबत कोण येणार हा एक प्रश्न पडला. मग आमच्या बाबांनी महाडेश्वर म्हणून त्यांच्या एक परिचयाचे व्यक्ती होते, त्यांचं नाव सुचवलं.
मी त्यांना यापूर्वी कधी भेटलो नव्हतो, पण बाबा म्हणाले की एक तरी वयाने थोर माणूस सोबत पाहिजे. मग मी निमूटपणे कधी न भेटलेल्या अनोळखी महाडेश्वर काकांना सोबत नेण्याचं कबूल केलं. महाडेश्वर काकांना कधी आता हे विचारण्यासाठी फोन केला तर काकांनी पलीकडून मलाच प्रतिप्रश्न केला, काकूला येऊ दे का रे? काका बरेच काकूंच्या आज्ञेतले दिसत होते, किंवा काकूला नेले नाही तर संध्याकाळी त्यांच्या घरात मानापमानाचा फड रंगायचा, अशी काही अवस्था काकांची झालेली दिसत होती. आता हो म्हणावे तर आणखी एका अनोळखी व्यक्तीला घेऊन जाणे आले आणि नाही म्हणावे तर काकांची पंचायत व्हायची. शेवटी हो नाही करत मी काकूंना घेऊन या, काही अडचण नाही असं सांगितलं. 5 वाजता आम्ही तुम्हाला घ्यायला येतो असा पोबाचा निरोप आला. पोबा म्हणजे पोरीचा बाप किंवा पोरीचा बाबा. तर मी संध्याकाळी मुलगी पाहायला जायचंय म्हणून तयारीला लागलो. माझीही तशी पहिलीच वेळ असल्याने थोडं जरा टेन्शन आलं होतं. आपल्याला कोणीतरी पाहणार अशी जीवनातली ही पहिलीच वेळ होती. कॉलेजमध्ये वगैरे मला पाहून तोंड वळवणाऱ्या किंवा अगदी रस्ता बदलून जाणाऱ्या मुलीच आजवर मला माहिती होत्या. वाहतूक सिग्नल लागला तर आम्ही मागे आहोत हे पाहून सिग्नल तोडून जाणाऱ्या वीरांगनाही आम्ही पाहिलेल्या आहेत. तेव्हा मला भावी नवरा ह्या नजरेने पाहणारी कन्या मी पहिल्यांदाच पाहणार होतो. त्यामुळे वाईट दिसून आपला चानस का घालवा या विचाराने मी जरा केस वगैरे व्यवस्थित करत होतो. नेमका मी आरशात बघताना मला माझ्या आतेबहिणीने बघितलं व ती हसत हसत पळत सुटली. तिने सगळ्यांना दादा कसं करतोय ते अगदी साअभिनय करून सांगितलं. सर्वांनी मग चेष्टा करण्याचा आपापला वाटा उचलला आणि आते बहिणीला दादाची आणखीन मजा बघायची होती म्हणून मुली पाहायच्या कार्यक्रमाला मला पण यायचं म्हणून आमच्या मागे लागली. आणखी न चिडवण्याच्या अटीवर मी तिला नेण्याचं कबूल केलं. मग थोड्याच वेळात महाडेश्वर काका आमच्या घरी आले. वय झालेलं असलं तरी केस एकदम काळे कुळकुळीत, छान मागे फिरून व्यवस्थित बसवलेले, जाड चौकोनी चष्मा. पण हा व्यवस्थितपणा फक्त चेहऱ्यापुरताच मर्यादित होता. पूर्ण बाह्यांचा फिकट उभ्या रेषांचा शर्ट पहिलं बटण न लावता तसाच मोकळा सोडलेला, अस्तन्या मोठ्या मोठ्या घड्या करून वर चढवलेल्या, शर्टाच्या खिशाला रेनॉल्ड्सचा पेन आणि कसली कसली कागदं, पावत्या व डायरी यांनी भरल्यामुळे पोटुशा बाईसारखा दिसणारा त्यांचा खिसा.
काका असे तर काकू कशा असतील असा विचार करत होतो. तेवढ्यातच महाडेश्वर काकू परस्पर तिकडे येतील असं काकांनी सांगितलं व ऐसपैस बसले. होता होता 5 वाजले आणि गाडी काही आली नाही. मी तयार होऊन बसलो होतो, त्यामुळे थोडासा वैताग वाटायला लागलेला होता. पोबाला फोन लावला तर त्यांनी गाडी पाठवली आहे, येईलच इतक्यात असं सांगितलं. शक्य तितकं गोड बोलून मी काही हरकत नाही म्हणून फोन ठेवून दिला. शेवटी एकदा हो नाही करत 5:30ला आमच्या दारात एक पांढरी मारुती उभी राहिली. त्यातनं एक व्यक्ती बाहेर आली व आमच्या घराकडे चालायला लागली. त्यांनी ब्लेझर चढवलेलं होतं. होता तो सूटच, पण ब्लेझर सारखा लटकवून ते आले होते. आलेले गृहस्थ 50च्या आसपास असावेत, सुटलेले नसले तरी बऱ्यापैकी स्थूल. अजूनही उभ्या रंगाचा पिवळा शर्ट व गडद निळी पॅन्ट हाच सर्वोत्तम पोशाख असे म्हणणारे असावेत. आल्या आल्या काकांनी आम्हाला वाघिणीचे दूध पाजले. म्हणजे आल्या आल्या पहिलेच वाक्य इंग्लिशमध्ये ठोकले.
Myself Mr. Savaleshwar came here from Mr. Karlekar to receive Mr. Groom.
एका वाक्यातले 3 मिस्टर आणि व्याकरणातल्या चुका व इंग्रजी बोलण्याचा अट्टहास पाहून साहेब नक्कीच सरकारच्या कुठल्याशा खात्यात BE नसून सुद्धा पायऱ्या चढत चढत झालेले अभियंते किंवा होऊ घातलेले हाफिसर असतील असा कयास आम्ही बांधला. आपल्याला काय करायचंय, कोणी का असेनात भावाकडे आलेत म्हणून मी भावाला हाक मारली. तो बाहेर आला व मी पोबाच्या नावाने बोंबा मारत घरात गेलो. थोड्या वेळाने भाऊ आत आला व त्याने मला सांगितलं की ते माझ्याचकडे आले आहेत. क्षणभर काही कळलंच नाही. नंतर मला साहेबी इंग्रजीचा उलगडा झाला. मला त्यांनी उमेदवाराचा ग्रूम करून टाकला होता. मी बाहेरच्या खोलीत गेलो. मला पाहून सावळेश्वर जागचे उठले. माझा हात बळच हातात हात घेतला व पुढे विकट हास्य करत म्हणाले,
Ha ha ha. Sorry, we could not come here in American time.
सावळेश्वरांच्या या वाक्याचा अर्थ लावण्याचा मी प्रयत्न करतोय असे भाव माझ्या चेहऱ्यावर दिसताच त्यांनी पुढचं वाक्य टाकलं.
Ha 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 ha. We are Indian, so we come on Indian Standard Time. Ha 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 ha. We are no discipline like America. Ha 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 ha.
माणूस मराठी न बोलण्याचा व चुकीचं इंग्रजी बोलण्याचा विडा घेऊन आला होता असं वाटलं. पोरीचा बाप असा तर मग पोरगी कशी असेल असा विचार मी करायला लागलो. पण थोड्या वेळाने त्यांनीच उलगडा केला की ते मिस्टर कार्लेकरांचे शेजारी असून फक्त मला न्यायला आले होते.
कार्लेकर म्हणजे ज्यांची कन्या आम्हाला सांगून आली होती ते. हा असला सासूरवास फक्त 10च मिनिटांचा होता, म्हणून मी देवाचे आभार मानले.
Shall we leave?
असं सावळेश्वर म्हणाले व आम्ही कारच्या दिशेने निघालो. मी विचार करता करता चाललो होतो, त्यामुळे सवयीमुळे दरवाजा चुकलो व चालकाच्या दिशेने गेलो. तर सावळ्या लगेच करून चित्कारला.
Ha ha ha. We have left hand drive in India.
असं काकांनी मला सांगितलं. मी पण हसून, हो काका विसरलोच होतो असं मी बोले बोलेपर्यंत सावळेश्वरांनी अदबीने कारचा दरवाजा उघडून दिला. आत बसल्याबरोबर मी भारतातला दुसराच दिवस असल्याने बेल्ट लावला. तेव्हा सावळेश्वराच्या जोडीने महाडेश्वर पण करून हसायला लागले.
Ha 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 ha.
सावळ्यांनी मला भारताचे अधिक माहिती द्यायला सुरू करण्यापूर्वी मी ताबडतोब बेल्ट काढून टाकला व बेल्टची आपल्या छोट्या शहरामध्ये कशी आवश्यकता नसते.